सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे शासकीय विश्रामगृहात मिळालं कोट्यावधींचं घबाड. माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांचा खळबळजनक आरोप. PWD शासकीय विश्रामगृह धुळे रूम नंबर 102 मध्ये नेमके काय? धुळ्यातील शासकीय विश्रामगृह येथे खोली नंबर 102 मध्ये 1,84,84,200 रुपयांची रक्कम आढळून आली आहे. शासकीय विश्रामगृह खोली नंबर 102 हा रूम आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रिय सहाय्यकाच्या नावावर गेल्या काही दिवसांपासून रजिस्टर होता. धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत हे सर्व पैसे विधिमंडळ अंदाज समितीच्या 11 आमदारांना देण्यासाठी आणले असल्याचा आरोप फडणवीसांवर लावला आहे. अनिल गोटे यांना या संदर्भातील माहिती मिळताच गोटे यांनी रात्री 10 वाजेपासून शासकीय विश्रामगृह खोली नंबर 102च्या बाहेर आपला ठिय्या मांडला होता आणि या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर देखील कुठलाही अधिकारी याबाबतची चौकशी करण्यासाठी लवकर पोहोचला नाही असा आरोप देखील गोटे यांनी लावला आहे. तर रात्री उशिरा पोलीस पथक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी दाखल झाले व जवळपास 1 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत या संदर्भातील चौकशी करण्यात आली व या रूम नंबर 102 मध्ये असलेले पैसे देखील मोजण्यात आले आहेत. परंतु हे सर्व पैसे कुणी आणि कशासाठी आणले होते याचा खुलासा झाला नसला तरी माजी आमदार अनिल गोटे यांनी विधिमंडळाच्या अंदाज समितीवरील आमदारांना शासकीय अधिकाऱ्यांनी पैसे देण्यासाठी आणले असल्याचा खळबळजनक आरोप लावलाय. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली असून यात चौकशी अंतिम काय गौडबंगाल समोर येणार ते बघणं औचित्याचं ठरणार आहे.
मी तुम्हाला सगळ्या पत्रकारांना यासाठी बोलवलं आहे, त्या रेस्ट हाऊसच्या रूम नंबर 102मध्ये 5 कोटी रुपये आणलेले आहेत. जी समिती आलेली आहे, अंदाज समिती, त्यांच्या आमदारांना वाटण्याकरता आमचा माणूस आज दिवसभर मी इथे ठेवला होता. सकाळपासून वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक येत होते आणि या ठिकाणी थैल्या घेऊन जात होत्या. काय
तुम्ही बाकीच्या तिकडे जाणार काय आहे?
आणि म्हणून मी संध्याकाळी ज्या वेळेला एरियाचं थांबलं त्यावेळेला मी संध्याकाळी या ठिकाणी कुलूप लावलं आहे, बघून घ्या कुलूप. हे असं आहे ते देवेंद्र फडणवीसांकडे मागणी करायची काय म्हणजे चोराच्या हातात जामदार खाण्याच्या किल्ल्या देण्यासारखे आहे.
कारण मी त्यांना स्वतः फोन केला होता. त्यांनी फोनवर येण्याचं सुद्धा सौजन्य दाखवलं नाही. आणि यामध्ये फार मोठी रक्कम अडकली होती. याचं कारण असं आहे, मी SPना फोन केला 5:30-6च्या सुमाराला, ते 11 वाजेपर्यंत साधं उत्तर पण त्यांनी दिलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, RDCना फोन केला, शहर पोलीस निरीक्षकांना फोन केला, अँटी करप्शनच्या मुंबईच्या कार्यालयात फोन केला. तर कशा पद्धतीने शासन चाललं आहे त्याचा एक आदर्श नमुना म्हणजे तुम्हाला धुळ्याचं उदाहरण. एक लक्षात घ्या, न्यायालयीन चौकशी निरपेक्ष असते तुम्हाला कोणी सांगितलं? मी सरकारमध्ये राहिलो आहे. काय आलं लक्षात? महादेवराव शिवणकर आणि फडणवीस ताई यांची चौकशी झाली होती. हे कशा पद्धतीने कामकाज चाललं याचा मला चांगला अनुभव आहे.
ते मग याची निरपेक्ष चौकशी कशी होईल किंवा मग हे याचं शेवट कसा, म्हणजे न्याय कसा मिळेल या प्रकरणामध्ये?
न्याय काय, न्याय मिळालाय, तुम्ही सकाळी दाखवलं. काय मला यापेक्षा काय न्याय पाहिजे?
पण अण्णा, हा जो पैसा जमा झालेला होता की हा पैसा
मी कधी असे पैसे घेतले नाही बघ.
नाही, तुम्ही नाही घेतला, पण इथं सर्व पक्षी लोक आमदार होते ना.
तरी त्यांच्या मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर, हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वरमाय शिणार असल्यानंतर वराळ कसं शिकारावं राहील हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले, पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले. बोला, अजून काय प्रश्न आहे?
आमची माहिती अशी आहे की महाविकास आघाडीची हे विरोधी पक्षामध्ये असतात, ते फक्त नावाला असतात, त्यांना काही अधिकार नसतो, त्यांना निधी वेळेवर मिळत नाही, त्यांना काही मिळत नाही. यांना हा हे याच्यात ते पूर्ण सहभागी होऊ शकतात. हे सत्ताधारी लोकच करतात आणि सत्ताधारी लोकांनाच पैसे दिले जातात.
नाही हो ना, मग पण
याच्यामध्ये महाविकास आघाडीचा काही संबंध नसावा नसेल.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.